काँग्रेस आणि भ्रष्टाचार ही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, अशी घणाघातक टीका भाजपचे विधान परिषदचे सदस्य सी.टी. रवी यांनी केली. बेळगावमध्ये आज सोमवारी पत्रकारांशी बोलताना त्यांनी काँग्रेस सरकारवर भ्रष्टाचाराचे आरोप करत योजनांच्या नावाखाली लाचलुचपत सुरू असल्याचा आरोप त्यांनी केला. हमी योजना म्हणजे भ्रष्टाचाराचे लायसन्सच अशाप्रमाणे ते वावरत आहेत. सरकारच्या खात्यामध्ये रेड कार्ड लावल्यासारखी स्थिती निर्माण झाली आहे, असे सांगत त्यांनी राज्यमंत्री जमीर मोहम्मद यांच्या राजीनाम्याची मागणी केली. त्यांच्यावर सखोल चौकशी व्हावी, तीही सध्या कार्यरत असलेल्या न्यायाधीशांच्या देखरेखीखालीच व्हावी, असे देखील त्यांनी स्पष्ट केले.
ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಅಂದರೆ ಸಂವಿಧಾನ ವಿರೋಧಿ, ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಅಂತಂದರೆ ಪ್ರಜಾಪ್ರಭುತ್ವ ವಿರೋಧಿ, ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಅಂದರೆ ಸರ್ವಾಧಿಕಾರಿ ಮನಸ್ಥಿತಿ. ಕಾಂಗ್ರೆಸ್ಸು ಆ ಮನಸ್ಥಿತಿಯಿಂದ ಹೊರಗೆ ಬಂದಿಲ್ಲ. ನೋಡಿ, ಬೆಳಗಾಂ ಮೇಲೆ ನನ್ನ ಮೇಲೆ ದೌರ್ಜನ್ಯ ನಡೀತು, ಅದು ಸರ್ವಾಧಿಕಾರಿ ಮನಸ್ಥಿತಿ ಪರಿಣಾಮ. ಮಂಗಳೂರಿನಲ್ಲಿ 12 ಗಂಟೆ ರಾತ್ರಿಯಲ್ಲಿ ಹೋಗಿ ಕಾರ್ಯಕರ್ತರ ಮನೆ ಬಾಗಿಲು ತಟ್ತಾರೆ, ಸರ್ವಾಧಿಕಾರಿ ಮನಸ್ಥಿತಿ ಪರಿಣಾಮ. ಚಕ್ರವರ್ತಿ ಸೂಲಿಬೆಲೆಯವರ ಮೇಲೆ ಭಾಷಣ ಮಾಡಬಾರ್ದು ಅಂತ ನಿರ್ಬಂಧ ಇರ್ತಾರೆ, ಸರ್ವಾಧಿಕಾರಿ ಮನಸ್ಥಿತಿ. 50 ವರ್ಷ ತುರ್ತು ಪರಿಸ್ಥಿತಿ ಹೇರಿ ಆಗಿದ್ರು ಆ ಸರ್ವಾಧಿಕಾರಿ ಮನಸ್ಥಿತಿಯಿಂದ ಹೊರಗೆ ಬಂದಿಲ್ಲ. ಇವರು ಸಂವಿಧಾನ ರಕ್ಷಣೆ ಮಾಡಲ್ಲ, ಇವರು ಸಂವಿಧಾನ ಭಕ್ಷಕರವರು. ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಸಂವಿಧಾನದ ಭಕ್ಷಣೆ ಮಾಡೋ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾರೆ, ರಕ್ಷಣೆ ಅವರಿಂದ ಆಗಲ್ಲ. ಅವತ್ತು ಸಂವಿಧಾನದ ರಕ್ಷಣೆ ಮಾಡಿದ್ದು ರಾಷ್ಟ್ರೀಯ ಸ್ವಯಂ ಸೇವಕ ಸಂಘದ ಕಾರ್ಯಕರ್ತರು, ಜನಸಂಘದ ಕಾರ್ಯಕರ್ತರು. ನಾವು ರಕ್ಷಕರು, ಅವರು ಭಕ್ಷಕರು.
आमदार राजू कागे यांच्या विधानावर उल्लेख करत रवी म्हणाले की काँग्रेस सरकार सत्तेत आल्यापासून राज्यातील विकास सर्व थांबलेले आहेत, मात्र अनेक वस्तूच्या किमती मात्र भरमसाठ वाढत आहेत. राजू कागे यांनी सत्य सांगितले आहे, असे त्यांनी स्पष्ट केले. मुख्यमंत्री सिद्धरामय्या हे पक्षाच्या आमदारांचेही ऐकत नाहीत. 3 वर्ष शिल्लक आहेत, पण आतापर्यंत केलेल्या कारभाराचे अवलोकन जनतेने आता करायला हवे, असे देखील त्यांनी स्पष्ट केले.